निवडणुकीपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar पक्षाचा महापौर पदावर दावा. महायुतीतील जागा वाटपाची चर्चा अद्याप सुरू असताना SANGLI च्या महापौर पदावर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar पक्षाचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी दावा केला आहे. महायुतीमध्ये सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर सर्व 78 जागा मिळवण्याची लढवण्याची आमची तयारी असल्याचं त्यांनी गुरुवारी पत्रकार बैठकीत सांगितलं आहे. यावेळी पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला आघाडीच्या प्रमुख राधिका हारगे उपस्थित होते. आमदार नाईकवाडी यांनी म्हटलं आहे की उद्या शुक्रवारी सायंकाळी मिरजेत पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा होतो आहे. या मेळाव्यात किशोर जामदार, मैनुद्दीन बागवान या दोन माजी महापौरांसह 17 माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे पक्षाची शहरातली ताकद वाढणार असून महायुतीमध्ये निवडणूक लढवण्याची आमची इच्छा आहे. तथापि महायुतीमध्ये सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर सर्व 78 जागा लढवण्याची आमच्या पक्षाची तयारी आहे. महायुतीतील रिपाई पक्षाशी आमची बोलणी सुरू असून त्यांना या निवडणुकीत आमच्यासोबत घेण्याची तयारी आहे.
आपणास माहिती आहे की गेल्या 2 वर्षापासून आमच्या पक्षाची वाटचाल या ठिकाणी महापालिका क्षेत्रात फार व्यवस्थितपणानं चालू होती आणि आमचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे जे असतील, मी असेन, आम्ही दोघांनी बऱ्याच सर्वजणांशी संवाद साधलेला होता. पण योग्य वेळी योग्य निर्णय करायचा अशीच भूमिका सर्वांचीच होती आमची आणि त्यानुसार आता योग्य वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही जी चर्चा संवाद केलेला होता त्याला यश आलं. त्या लोकांनी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं नेतृत्व स्वीकारण्याचं मान्य केलं. अजितदादांचे विचार, अजितदादांची कार्यशैली, कार्यपद्धती आणि अजितदादांचा विकासाभिमुख असणारा दृष्टिकोन हा सर्वांनाच भाळणार आहे आणि त्यामुळं या गोष्टी जमेत धरून त्यांनी हा निर्णय केला की आपण अजितदादांच्या सोबत जाऊया, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाऊया, जेणेकरून आपल्या भविष्यात असणाऱ्या शहराच्या विकासाला गती, दिशा आणि एक चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आपल्या शहराची होईल. हेच बोलणं आमचं झालेलं होतं. अशा संवादात आमच्या चर्चा आलेल्या होत्या, त्यांनाही ते मान्य होतं. पण योग्य वेळी योग्य निर्णय करायचा असं त्यावेळेला ठरलेलं होतं आणि त्यानुसार आता आज या ठिकाणी आमचे पक्षाचे निरीक्षक प्रदेशहून आलेले आदरणीय प्रदेश सरचिटणीस लतीफभाई तांबोळी ही आज उपस्थित आहेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आज बैठक होऊन आम्ही कार्यकर्त्यांनाही कल्पना दिली की ज्या घडामोडी होत आहेत, जी आपल्या पक्षाच्या दृष्टिकोनातून एक फार अत्यंत चांगली आशादायक स्थिती आज आमच्याकडे आहे. आता पहिला तुम्ही बघितलं असेल तर अनेक जणांनी आम्हाला हिनवलं होतं, काय आहे यांचं, त्यांचं काय राष्ट्रवादीचं काय महापालिकेत असं म्हणत होते. पण आज त्याच लोकांना तोंडात बोट घालायची पाळी आली की बघता बघता आमच्या राष्ट्रवादीत ज्या पद्धतीनं हा प्रवाह यायला लागलाय, वाढायला लागलाय. उद्या नामदार अजितदादा स्वतः मिरजला येत आहेत. 4 वाजताची वेळ दिलेली आहे. शाही दरबार इथं आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आणि पक्षप्रवेश असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि नामदार अजितदादांच्या हस्ते तो पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे या गोष्टीला फार मोठं महत्व आहे. उद्या आमचे एक सहकारी माजी महापौर किशोरदादा जामदार आणि त्याचबरोबर इतरही माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि त्याचबरोबर काही माजी नगरसेवक जे आता चालू बॉडीत होते ते, आणि त्याचबरोबर नगरसेवक म्हणून काही काळ ज्यांनी काम केले असे माजी नगरसेवक हे सुद्धा उद्या पक्षप्रवेश करतात. यासोबतच अनेक चांगले मातब्बर कार्यकर्ते सुद्धा उद्या पक्षप्रवेश करतायत. जवळपास 16-17 एक मातब्बर अशा सर्व या माजी नगरसेवकांनी त्यांच्या पक्षप्रवेशाचं उद्या नियोजन आहे. कदाचित अजूनही काही जणांच्यावर चर्चा सुरू आहे आमची, त्यामुळं त्यात ही वाढ होण्याची शक्यता आहे. अशाच पद्धतीचं नियोजन आमचं शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी केलेलं आहे, परंतु आम्ही दुसऱ्या टप्प्यात घेतलेला आहे. पहिल्या टप्प्यात हा विषय झाला की दुसऱ्या टप्प्यात तोही विषय आम्ही निश्चितपणानं व्यवस्थितपणानं हाताळू आणि त्यात आम्हाला यश 100% आलेलं आहे.
नाही, आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पहिल्यांदा आमचा प्रेफरन्स असेल तो महायुतीतून लढण्याचा. आम्ही पहिल्यांदा 30 जागा मागितलेल्या होत्या, पण उद्या 15 ते 16 माजी नगरसेवक येत आहेत, 2 माजी महापौर येत आहेत. हे झालं मिरजचं. आणखी पुढच्या 2-4 दिवसामध्ये SANGLI आणि कुपवाडमधून सुद्धा काही नगरसेवक येतील. त्यावेळेला आम्ही त्यांच्याबरोबर चर्चेला बसू. आणखी 2 दिवस जरा वाट बघायची आणि त्यानंतर आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या आणि त्यानुसार आम्ही त्यांना मागणी करणार आहे. जर आम्हाला पुरेसं प्रतिनिधित्व तिथं नाही मिळालं तर आम्ही दुसरा विचार करणार आहे स्वबळाचा, आणि ती तयारी आमची पूर्ण झालेली आहे. 20 प्रभागामध्ये 78 कॅन्डिडेट आमचे आता तयार आहेत आणि त्यामुळं स्वबळाची पूर्ण तयारी आमची झालेली आहे. अजितदादा उद्या येत आहेत. अजितदादा आले की आणखी वातावरण बदलून जाणार आहे. अजितदादांच्या नेतृत्वावरती त्यांच्या एकूण विकासाचा वेग, त्याच्यावरती खूप कार्यकर्त्यांचं श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळं ते सगळेच आपल्याकडे यायला तयार आहेत. ज्या वेळेला आम्ही 2 दिवसामध्ये आमची संख्या वाढेल त्यावेळेला ती संख्या घेऊनच आम्ही महायुतीच्या नेत्यांच्या बरोबर बसू चर्चेला आणि अंतिम जो निर्णय असेल तो प्रदेशवरती घेतला जाईल, आम्ही त्यांच्यावर सोपवतो.
या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे अतिशय जोमानं काम करताना आपण पाहत आहात. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन दादा राज्याच्या विकासासाठी रात्रंदिवस काम करत असताना त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहावं असं अनेक कार्यकर्त्याला वाटू लागलेलं आहे. खरं तर लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, पण आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक शहरामध्ये दादांनी ही निवडणूक स्वतंत्र घ्यावी असा देखील सूर आहे. कारण सर्व जाती धर्माच्या घटकाला एकत्र घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून दादांच्याकडे पाहिलं जातं. दादांचा काम करण्याचा जर वेग बघितला तर राज्यामध्ये दादांचं आता जे वारं सुरू आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही प्रत्येक ठिकाणी आपल्याला जोमात असलेली दिसेल. खरं तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की उद्याच्या 21 तारखेला निकाल लागल्यानंतर आम्ही निश्चितपणानं आमचे तुम्हाला नगराध्यक्ष दिसतील, आमचे जास्तीत जास्त नगरसेवक दिसतील आणि आम्ही या जिल्ह्यामध्ये काहीच नाही म्हणणाऱ्यांना सांगू इच्छितो की आता आम्ही या जिल्ह्यामध्ये 2 नंबर आलेलो आहोत. उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आज पक्षाच्या वतीनं मी समन्वयक म्हणून काम करतोय, प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आलो आहे, तर प्रत्येक पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की आम्हाला लढायला संधी मिळाली पाहिजे. कार्यकर्त्यामध्ये देखील असं आहे की कसं असतं की बाबा समजा जर युती झाली तर कदाचित माझी संधी जाते की काय. त्यामुळं या 20 प्रभागामधून जवळपास 78 आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि महापौर पदाचे उमेदवार हे तयार आहेत. त्यातच उद्या दादा या मिरज शहरामध्ये येत आहेत. अनेक मान्यवरांचा, आजी माजी नगरसेवक, महापौरांचा पक्षप्रवेश होतोय. त्यामुळं या शहरामध्ये, या महानगरपालिकेमध्ये ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढलेली आहे. कदाचित पुढल्या पक्षाला वाटेल की राष्ट्रवादीनं आमच्यासोबत युती करावी, अशी परिस्थिती या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. हे आमच्या दृष्टीनं आनंदाचं आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक नंबरचा पक्ष असेल एवढेच या निमित्तानं सांगू इच्छितो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.